मनसे नेते sandeepdeshpande बोलतायत, थेट ऐकूया.
या संदर्भातलं एक विनंती पत्र आज आम्ही सगळ्या शाळांमध्ये देतोय. पण मला असं वाटतं आज खरं तर दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, म्हणजे दोघंही क्लेम करतायत की त्यांचा वर्धापन दिन आहे म्हणून. त्यातली एक shivsena तर सत्तेत आहे भारतीय जनता पक्षाबरोबर, त्याच शिवसेनेचे मंत्री dadabhuse ज्यांनी हा जी आर काढलेला आहे. तर माझी दादा भुसेंना विनंती आहे की खरोखर तुम्ही बाळासाहेबांचे विचार मानत असाल तर तात्काळ याच्यामध्ये बदल करा. केंद्र सरकारच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही दबावाला बळी न पडता फक्त द्विभाषा सूत्र हे पहिली ते पाचवी राबवलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीचा जी आर त्यांनी काढावा. जर खरोखर बाळासाहेबांचा विचार मानत असतील तर या आडमार्गाने होणाऱ्या हिंदी सक्तीला त्यांनी कडाडून विरोध केला पाहिजे. या महाराष्ट्राची परंपरा आहे जे चिंतामणराव देशमुख यांच्यासारखे अर्थमंत्री होऊन गेले, जे स्वर्गीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात होते आणि त्यांनी तिकडनं राजीनामा दिला आणि बाणेदारपणे पंडित नेहरूंना सांगितलं की तुमच्या मनामध्ये मराठीविषयी मला आकस दिसतोय, द्वेष दिसतोय, त्यामुळे मी तुमच्या मंत्रिमंडळात राहणार नाही. अशा चिंतामणराव देशमुखांचा आदर्श हा दादा भुसेंनी घेतला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
वर्धापन दिन सोहळा आहे आणि या पार गेल्या काही दिवसापासून मनसे असेल किंवा ठाकरेंची shivsena असेल त्याच्या युतीच्या चर्चा देखील होतात आहे. आज मेळावा आहे, त्यामुळे काही त्या दृष्टीने काही वक्तव्य होतील किंवा सूचक बातम्या येतील असं देखील बोललं जातं.
माहित नाही मला आता काय होतं ते वक्तव्य बघू, मग बोलू त्याच्यावर.
तर
उदय सामंत हे सुद्धा मनसे आपल्या सोबत आली पाहिजे, म्हणजे शिवसेने त्यांच्या शिवसेनेसोबत गेली पाहिजे असं म्हणतायत आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळते आहे.
राज ठाकरेंना सगळ्याच बाजूने गळ घालण्याचा प्रयत्न केला जातोय.
दोन्ही शिवसेनेकडनं राज ठाकरेंना युतीसाठी चर्चा जी आहे सुरू असल्याची अशी कळत आहे.
हा.
एकूणच rajthackeray कोणाला टाळी देणार असाही प्रश्न आहे. मात्र आजच्या वर्धापन दिनानिमित्त दोन्ही शिवसेनेकडनं काही भाषण.